जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरामणी जिल्हा परिषद गटाचे शिवसेना नेते धनेश सुभाष आचलारे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता मेळाव्याला शिवसैनिक आणि मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या प्रेमामुळं मेळाव्यात अत्यंत भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. बोरामणी येथील आचलारे फार्म हाऊसवर पार पडलेल्या या मेळाव्याला राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणुकीत मिळालेल्या मतांच्या रूपानं जनतेनं जो विश्वास दाखवला त्याबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले की लोकशाहीत जय आणि पराजय हा प्रवासाचा एक भाग आहे. जनतेचा विश्वास हीच सर्वात मोठी ताकद असून कार्यकर्त्यांनी खचून न जाता नव्या जोमानं लोकसेवेसाठी सज्ज व्हावं. यावेळी उपस्थितांनी धनेश आचलारे यांच्या राजकीय पुनर्वसनाची मागणी लावून धरली. त्यावर म्हेत्रे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पक्षातील वरिष्ठांकडे याबाबत निश्चितपणे प्रयत्न करू असा शब्द दिला. कृतज्ञता व्यक्त करताना धनेश आचलारे भावूक झाले होते. ते म्हणाले, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि मतदाराचा मी ऋणी आहे. हा पराभव म्हणजे शेवट नसून पुढील मोठ्या यशाची ही सुरुवात आहे. जनसेवेचं व्रत आपण यापुढेही अविरत सुरू ठेवू. यावेळी आचलारे यांच्यावरील प्रेमापोटी अनेक कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले होते. या मेळाव्याला बोरामणी गटातील शिवसेना पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
कुठं बोललंय, कुठं काय राहिलंय, स्वतः निधी नाही दिलं तर मग स्वतःचं इस्टंट इकून येऊन करील, पण तुमचं मी कधी कुठं कमी करू शकत नाही. आणि तुमचं हे साथ आपण एकजूट राहू. हे हे हार जीत होत असते. आणि विशेष तुम्ही आमच्या हाकेला एक हाकेला एवढं जण आलात, मला तुमचं मी हे कसं सांगू हे मी सांगू शकत नाही, कारण का तुमची साथ हे बघून साध्या एका फोनवर तुम्ही सर्वजण एका मॅसेजवर हे सर्वजण एवढे जण आलात आणि हिचा उपकार मी आयुष्यभर कधीच सोडू शकत नाही.
सगळ्या नेत्याशी भांडून आम्ही तिकीट आणलंय, माहितीये का? याला नाही म्हटलं तर झाटमारी म्हटलं, मी लढतच नाही म्हटलं शिवसेनेवर, माझं मी बघतो काय करायचं सगळे, एकही सीट मी लढत नाही म्हणलो, माहितीये का? दोन मंत्री येऊन सांगितले, बघा म्हेत्रे साहेब विचार करा, वरनं पण तुम्हाला फोन आले विचार करा, काय विचार करत नाही, मी लढवणार नाही, तुम्ही सगळे बी फॉर्म त्यांच्याकडे द्या, काय करायचं करा म्हणून सांगितलं मी. आणि त्याचं फळ काय दिलं तुम्ही आम्हाला? कुठल्या तुम्हाला दाखवायचं आहे तिथं जाऊन आता?
सगळ्यात दुःख धानेश पडलेलं साहेबाला आहे, अजून कोणाला माहित नाही. मानसपुत्र मानलेलं आहे आपल्या गा- या भागातले, एवढं लक्षात ठेवा. काय करून उपयोग होणार नाही. साहेबाचं मानसपुत्र म्हणून या भागातला धनेश आहे. मग धनेशला एवढं पाळत साहेब एवढं कशाला उचलून बोलायला लागलेत?
पण धनेशसाठी करण्यासाठी काय तर करणार नाही त्यांनी, शेवटी मानसपुत्रासाठी काय तर पुढे नेणारच ना त्यांना.
नसतंय, फार विचार नाही जावं लागतं सगळं राजकारणात. भावनिक होऊन चालत नाही बाबा असं. मग हेच भावनिक आहे, हेच जोश आपण इलेक्शन मध्ये का दाखवलं नाही? मी असं म्हणतो प्रत्येक गावात अजून शंभर शंभर लीड दिला असता तर विषय संपला असता ना. जास्त पण नाही का हो? पन्नास पन्नास मध्ये दिलं तर झालं असतं की नाही? असं नसतं हो राजकारण आहे शेवटी. झालं पैशाचा वापर झाला, इथं नाही सगळीकडे झालेला आहे. प्रचंड पैसा वापरले त्यांनी. आपण दहा पैसे केले तर ते दहा रुपये खर्च केले त्यांनी. एवढं पैसा आहे त्यांच्याकडं, तरी पण याच्यामध्ये तुम्ही एवढं टक्कर दिला, तुमचा मला अभिमान आहे. नाही असं म्हणत नाही.